Biggboss marathi season 5ची आज फायनली डेट लॉन्च होणार आहे. कलर्स मराठीने ऑफिशियल इंस्टाग्राम पेजवरती सांगितलेलं आहे की ढोल ताशांच्या गजरामध्ये आज कलर्स मराठीवरती Bigg Boss Marathi season 5ची डेट लॉन्च होणार आहे. पण मित्रांनो, हा जो डेट लॉन्चचा कार्यक्रम आहे तो कसा असणार आहे याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7STAR मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओची सुरुवात करण्याच्या आधी छोटंसं आव्हान आहे मित्रांनो की प्लीज जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आज जो बिग बॉस डेट लॉन्चचा सोहळा होणार आहे तो अतिशय मोठा सोहळा असणार आहे. कालच मी व्हिडिओ करून सांगितलं होतं की बिग बॉस हे 28 जुलैला येणार आहे आणि येणाऱ्या 1 ते 2 दिवसात बिग बॉसचा प्रोमोसुद्धा येणार आहे. त्यानंतर कलर्स मराठीने स्वतः अनाऊन्स केलं की आज बिग बॉसची डेट समजणार आहे आणि सकाळी तर खूपच मोठी अनाऊन्समेंट झाली. हा जो डेट लॉन्चचा सोहळा होणार आहे मित्रांनो, त्यामध्ये बिग बॉसचे काही एक्स कंटेस्टंट असणार आहेत. त्यामध्ये किरण माने, शिव ठाकरे, उत्कर्ष शिंदे, अक्षय केळकर आणि शर्मिष्ठा राऊत ही नावं आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मागील काही दिवसापूर्वी बिग बॉस मराठीचा पुण्यामध्ये एक इव्हेंट झाला होता. तो इव्हेंट डेट लॉन्चचाच इव्हेंट होता आणि त्याचंच टेलिकास्ट जे आहे ते आज संध्याकाळी 7 वाजता होणार आहे. या इव्हेंटमध्ये निलेश साबळे आणि त्यांची टीमसुद्धा असणार आहे. त्याचबरोबर ढोल ताशांच्या गजरातच Bigg Boss Marathi season 5ची जी आहे ती डेट लॉन्च होणार आहे. या डेट लॉन्चचं जे थोडासा व्हिडिओ आलेला आहे त्यामध्ये एक व्यक्ती ढोल वाजवताना दिसतोय, ती व्यक्ती असणार आहे उत्कर्ष शिंदे. कारण जो इव्हेंट झाला होता Bigg Boss Marathi season 5चा, त्यामध्ये अक्षय केळकर, शिव ठाकरे, किरण माने, उत्कर्ष शिंदे आणि शर्मिष्ठा राऊत यांनी काही परफॉर्मन्स केले होते आणि त्याच परफॉर्मन्सचा भाग जो आहे ते व्हिडिओ फुटेज असण्याची दाट शक्यता आहे. त्याच इव्हेंटमध्ये बिग बॉसचा एक नवीन प्रोमोसुद्धा दाखवला जाणार आहे आणि त्या प्रोमोमध्येच बिग बॉसची डेटसुद्धा असणार आहे. त्यामुळे आज होणारा Bigg Boss Marathi सीझनचा डेट लॉन्च सोहळा हा खूप मोठा आणि खूप गँजर असण्याची दाट शक्यता आहे. तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या गोष्टीबद्दल प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण जी काल न्यूज दिली होती ती न्यूज अतिशय करेक्ट न्यूज आहे, कारण Bigg Boss Marathi season 5 हे 28 जुलैपासूनच सुरू होणार आहे. तुमचं काय म्हणणं या सगळ्या गोष्टीवरती प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.